काय माहीत आहे, संकेत खूप मेहनती मुलगा आहे. पहिली तर गोष्ट, गावी राहून घरची वगैरे कामं करून हे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत असतो. आता मुंबईत आलाय, मुंबईत येऊन देखील व्हिडिओ बनवतोय. खास तर मला भेटायला आलेला, पण मी त्याला एवढे कामाला लावले ना आज की विचारू नका. गदामजुरी करून घेतली याच्याकडून. पण शेवटी मित्र आहे, मित्र कधी नाही बोलत नाही कोणत्या कामाला. आणि असे मित्र जर तुमच्याकडे असतील तर त्यांना जपा. सो भारी वाटलं. तू थांबावास उद्या उद्या असं मला वाटतं. पण नक्की बाकीच्या युट्यूबरना जसं सपोर्ट करता तसं संकेतला देखील सपोर्ट करा. खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता मी आहे वाशीला आलो. वाशी रेल्वे स्टेशनच्या बाहेर आहे. इकडे बघा, पाठीमागे बघताय तुम्ही, वाशी रेल्वे स्टेशन आहे. आणि आता वाशी रेल्वे स्टेशनच्या मी बाहेर आलो आहे. ते आपल्याला मित्र येतोय घ्यायला. तर बघूयात, मित्र येईपर्यंत आता मी ते थांबणार आहे, थोडा वेळ त्याची वाट बघणार आहे, कारण तो घ्यायला येतोय. तर आजची पूर्ण दिवसाची व्हिडिओ ही इकडेच असणार आहे, वाशीमध्ये किंवा त्या मित्राबरोबर असणार आहे. तर तो मित्र कोण आहे ते तुम्हाला मी आल्यानंतरच दाखवतो. तर आजच्या व्हिडिओला आपण इथे सुरुवात करूया वाशीमध्ये आणि बघूयात आजची व्हिडिओ कशी काय होते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो बघूयात आता आपला मित्र कधी येतोय, मित्राची वाट बघूयात आपण. तर मित्रांनो, ज्या मित्राची वाट बघत होतो फायनली बघा आलेला आहे. दिलसे कोकणकर म्हणजे आपला सचिन पालकर. आजचा दिवस आपला
सर्वप्रथम तुझं आमच्या नवी मुंबईमध्ये स्वागत आहे.
खूप वर्षानंतर आलो इथे.
खूप वर्षानंतर. चल आज तुला हा thank you, thank you, आलास तू खास.
हा, ते पण तुझ्यामुळे आज आलो, नाहीतर इकडे येणं काय झालं नसतं. चला तर मित्रांनो, आज आपण दादा बरोबरचा दिवस घालवायचा आपल्याला. चला मग आपण
अच्छा, माझ्याबरोबर मग तर तुला जाम मार्केट फिरवतात ते.
चला जाऊया दादा बरोबर. मग काय मजेत ना?
हा
तर मित्रांनो ते पोचलोय, आता दादा पुढे चाललाय आणि त्याच्या मागून मी चाललोय.
या
बघूया आता कुठे घेऊन जातोय तो.
या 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 या.
कुठे रे हा भुयारात कुठे नेतेस? आमच्या गावाकडे असं काय नसतं.
गरिबांच्या गरिबांच्या काय बोलतात ना, राजवाड्यात.
कोणत्या तरी बिल्डिंग मध्ये घेऊन चाललाय, राजवाडा बोलतोय. हे बघा मित्रांनो, एंट्री बघा, आपली एंट्री कुठे आहे ती. याच्यावरून तुम्हाला समजलं असेल की मी आता कुठे आलोय. शिवबा स्पोर्ट, सगळं आपल्या कोकणकरांच्या हक्काचं शिवबा स्पोर्ट. मित्रांनो बघा एंट्री, बघा एंट्री.
शिवबा स्पोर्टमध्ये आपण मित्रांनो एंटर करतोय आता आतमध्ये. आणि बघा अगदी नावाप्रमाणेच बघा छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत. हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांची खूप छान अशी मूर्ती दादांनी इथे लावलेली आहे. आपल्या शॉपचं उद्घाटन उद्या होणारच आहे, त्याची व्हिडिओ भरपूर असतील, एकच नसेल तर भरपूर व्हिडिओ असतील. बघा आपला लोगो शिवबा sport असला भारी वाटतंय, अगदी नावाप्रमाणेच सगळं काही बनवलेलं आहे दादानी.
अजून
काम अजून चालू आहे इकडे. हे बघा इकडे बघा, हे आपली माणसं इकडे काम करतात, कटिंग वगैरे चालू आहेत. ज्याची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो ना की यावेळी नवीन काय, गणपतीसाठी यावेळी नवीन काय, तर इकडे बघा नवीन काय त्याचं काम चालू आहे. हे आपले मालक.
पंखा क्यों बंद किया भाई?
आणि इकडे बघा पहिला प्रश्न आहे मला दादाला, दादा ही आयडिया तुला कशी आली? कारण दादाने बघा नोकरी सोडून इकडे जॉबकडे वळलेला आहे. आपला मराठी माणूस बघा व्यवसायात उतरतोय, एक चांगली अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये आपला मित्र, मराठी मित्र जो आपल्याबरोबर राहिलेला आहे लहानाचा मोठा,
लाईट लावतो जरा, माझ्या लाईट येऊ द्या.
बघा आपल्यासोबत राहून आपला माणूस पुढे झाला, याची आपल्याला अभिमान आहे. एकदम चांगली गोष्ट आहे. याची ओळख कशी तर याच्यातूनच, टी शर्ट मधूनच आपली याची ओळख झालेली आहे. निखिलच्या सोबत असतो त्याच्यामध्ये आपली ओळख आहे. आणि त्याच्या ह्याचा जो परिवार आहे, कोकणकर ग्रुप जो आहे आमचा, तेव्हा खूप मोठा परिवार आहे, सगळा आपला परिवार आहे तो. आणि त्या सगळ्यांच्या काय बोलता सपोर्ट मुळे दादा आता या क्षेत्रात उतरतोय.
वरती नाही.
चांगली गोष्ट आहे दादा, तुझा अभिनंदन पुन्हा एकदा.
Thank you, thank you so much.
तर दादा ही आयडिया तुला कशी काय आली थोडक्यात सांग आपल्या.
सर्वप्रथम संकेत, तुझं खूप खूप स्वागत माझ्या इथे. म्हणजे अजून गारमेंट चालू पण नाही झाला खरं तर, उद्या शुभारंभ आहे, त्याच्या अगोदरची आजची काम आहे, धावपळ आहे सगळी.
ओके,
आणि त्या धावपळीच्या वेळेत तू खास मुंबईला आलेस आणि त्यातून वेळात वेळ काढून तू तुझं काम आटपून माझ्यासाठी खास आलास, ही माझ्यासाठी खरंच समाधानाची गोष्ट आहे आणि अभिमानाची गोष्ट आहे. ह्या व्यवसायात येण्याचं कारण म्हणजे मी जॉब करत असताना देखील पार्ट टाइम म्हणून व्यवसाय करायचो टी शर्टचा, म्हणजे बाहेरून ऑर्डर घ्यायचो, थर्ड पार्टीकडे बनवायचो, त्याच्यानंतर मग त्या सेल करायचो.
हा बरोबर
हे जवळपास 8 वर्ष करत होतो मी. आणि खूप वेळ विचार केल्यानंतर असं जाणवायला लागलं की आपण ज्यांच्याकडून बनवतोय काम, ते म्हणजे ते ज्यावेळी आपल्याला माल देतील त्यावेळी आपण कस्टमरला देणार. मधल्यामध्ये आपल्याला अडकून राहायला लागायचं. जर लोकांना वेळेत नाही दिलं, जर एखादे समजा काही एखादी टुर्नामेंट असेल किंवा एखादा उत्सव असेल, त्यांना समजा उद्या पाहिजे आणि त्यांना मी आजची तारीख दिली, तर मला समोरून त्यांनी दिला नाही तर मी पुढे कसे देणार, ही गोष्ट आहे.
बरोबर
आणि आता या 8 वर्षात एक चांगला क्लायंट बेस झाला आहे. म्हणजे की आपण चांगल्यापणे ह्या व्यवसायात काम करू शकतो. ही ज्यावेळी इच्छा आली आणि त्यावेळी एक डोक्यात विचार केला की असं काहीतरी आपण आणि किती किती वेळ आपण दुसऱ्याकडून करून घेणार, मग आपला स्वतःचा का असू नये, हे एक डोक्यात संकल्पना आली. सगळ्यांची, घरच्यांची साथ, मित्रमंडळांचा सपोर्ट, त्याने सगळ्या याने आज हे पहिलं पाऊल टाकतंय आणि भारी वाटतंय. एक स्वप्न पूर्ण होण्याच्या दृष्टीने, म्हणजे हा नाव लागण्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आणि त्यांचं नाव घेऊन आपण या
ती मूर्ती सुद्धा इकडे त्यांचीच बसवली आहे, एकदम भारी मूर्ती आहे.
त्यांचंच नाव घेऊन माझ्या नवीन आयुष्याच्या नवीन वाटचालीची सुरुवात करताना अभिमान आहे, आनंद आहे. बघूया, सगळ्यांची साथ आहे. आणि हे आता आपण ह्या छोट्याशा गाड्यातून चालू केलं आहे. स्वप्न खूप मोठे आहेत, तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असेल तर ते पण नक्की पूर्ण होतील.
हा नक्कीच नक्कीच नक्कीच. मित्रांनो आपण दादाला विचारलं.
आणि आज मी उतरले म्हणून नाही बोलत, मी प्रत्येकाला सांगेन, मुंबईमध्ये आपण कशाला आलोय आपलं गाव सोडून, जवळपास 250-300 किलोमीटर, 350, 400, 800 कोणीही असतं, कुठूनही येतो. आपण मुंबईमध्ये एकाच उद्देशाने येतो की आपले काहीतरी स्वप्न असतात, आपले काहीतरी ध्येय असतात, त्याच्यासाठी येतो. तुम्ही नोकरी नक्की करा. मी पण नोकरी करत, आज मी हा चालू केला म्हणून बोलत नाही, पण नोकरी करत असताना तुम्हाला जो फावला वेळ भेटतो सुटल्यानंतर 7 नंतर वगैरे, 6 नंतर, त्या वेळात छोटा मोठा व्यवसाय करायचा नक्की प्रयत्न करा. ती जी सुरुवात असते ना, ती तुम्हाला एक वेळ अशा ठिकाणी येऊन पोहोचवते. सो भारी वाटलं, thank you.
धन्यवाद दादा, खूप मस्त बोललाय तू, मस्त माहिती सांगितली की छोटीशी अगदी नोकरी करून दादा आता इथपर्यंत पोहोचलाय. प्रत्येकाने असा विचार करायला हवा की मला सुद्धा हेच वाटतं की नोकरीमध्ये आपण सक्सेस आहोत का? नोकरीमध्ये फक्त आपल्या गरजा पूर्ण होतात, स्वप्न पूर्ण होत नाही.
स्वप्न नाही पूर्ण होत.
<laughs> माझी सुद्धा तुला माहिती आहे आपली मेहनत काय आहे ते.
संकेतचे मी बघतो मेहनत, पण भारी वाटतंय आज खरंच.
फक्त नोकरी करून गरजाच पूर्ण होऊ शकतात, स्वप्न पूर्ण होणार नाही. त्याच्यामुळे मी सुद्धा गावी स्थानिक आहे. दादा स्वतः आला होता, आपण व्हिडिओ बघितला दादाची. तर मित्रांनो खरं बघा, हा आपला दादाचा छोटासा का होईना स्वतःची सुरुवात आज इथे केलेली आहे. इकडे बघा, इकडे सगळं नवीन सुरुवात, म्हणजे असं जुनं काहीच नाही.
काय नाही, प्रत्येक गोष्ट नवीन आहे.
सुरुवात अशी त्यांनी अगदी अशी केली की पूर्ण नवीन. आणि इकडे बघा, हे आपला ब्रँड आहे, ब्रँड आम्ही कोकणकर.
हा, हे इकडे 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 समोर आहे ना इकडे. आणि सुरुवातीला आपल्या बनताय टी शर्ट आम्ही कोकणकर गणपतीचे.
मित्रांनो हे बघा, हा हे आपली सध्याची गणपतीची टी शर्ट जी आपण प्रत्येक दरवर्षी घेतो, ज्याची वाट बघत असतो, त्याचं बघा आम्ही कोकणकर. कसा आहे मित्रांनो आपला ब्रँड.
हे जर तुम्हाला टी शर्ट हवे असेल तर इथं स्क्रीनवर एक नंबर येतील, त्याच्यावर कॉल करून व्हॉट्सअप करून तुम्ही बुकिंग करू शकता.
तर हा दादाचा नंबर
तुम्हाला घरपोच टी शर्ट मिळेल.
मिळेल आपल्या शिवबा स्पोर्ट्सचा इथे खाली कॉन्टॅक्ट नंबर.
आणि तुम्हाला तुमच्या आणि तुम्हाला तुमच्या वाडीच्या, गावकीच्या, भावकीच्या, मित्रपरिवाराच्या कुठल्याही प्रकारच्या टी शर्ट बनवून हव्या असतील तर नक्की या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तुम्हाला रिजनेबलमध्ये देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. उत्तम क्वालिटी आणि उत्तम सर्व्हिस देण्याचा नक्की आम्ही प्रयत्न करू. शिमगा गणेश सुद्धा सगळ्या प्रकारचे cricket, kabbadi, सगळ्या प्रकारचे तुम्हाला टी शर्ट इथे बनवून मिळतील. track pant, शॉर्ट पॅन्ट, सगळं सगळं काय मिळेल नक्की. आणि शक्य असल्यास नवी मुंबईत येऊन तुम्ही व्हिजिट करा आपल्या गारमेंटला. तुम्ही इथे येऊन बघू शकता कशा प्रकारे काम चालतं.
मित्रांनो दादाने सगळीच माहिती सांगितलेली आहे, त्याच्यामध्ये मला बोलायची काही गरज लागत नाही आहे. तर आपल्याला कुठेही दुसऱ्या बाहेर जायची गरज नाही, सगळं आता आपल्या इकडेच मिळणार आहे. तर एक वेळ इथे नक्की भेट द्या. तुम्हाला जरी नाही आवडलं, घ्यायला नाही जमलं तर एक वेळ तुम्ही बाहेरून घ्यायच्या आधी इथे येऊन एक व्हिजिट करा, इथली तुम्ही क्वालिटी काय आहे ते बघा, त्याच्यानंतर तुम्ही बाहेर घेऊ शकता तुम्हाला इथे नाही आवडलं तर.
एक हा तुमचे हा
पण शक्यतो पहिले एक वेळ तुम्ही इथे भेट द्या, तुम्हाला इथे नक्कीच आवडेल.
भेट द्या.
इथून तुम्ही निराश तर होणारच नाही, ही आपली गॅरंटी आहे. कारण आम्ही स्वतः हे 3, 4, 5 वर्ष झाले याच्याकडून टी शर्ट घेतोय. बघा आता सुद्धा मी टी शर्ट घालून आलो इथे, तुम्ही बघितले असाल. हिला झाले आता, ही गेल्या वर्षीचे आहे, त्याच्या आधीचे सुद्धा. पण कपडा आधी कुठे एक धागा सुद्धा निघणार नाही, एवढा बेस्ट कपडा हा दादा इकडे देतो आम्हाला आणि तुम्हाला सुद्धा तोच पुढे मिळणार आहे. तर मित्रांनो आजची दिवसभराची व्हिडिओ काय असणार आहे ती दादाबरोबर मी आज दिवसभर इकडे थांबणार आहे.
आज ऍक्च्युली आज मदत तर करावीच लागणार, मित्र आलाय म्हणजे मदत असेल.
थोडीफार त्याला मदत सुद्धा इकडे काय लागली तर करणार आहे. हा, पण त्याच्यापेक्षा मला जाम भारी वाटतं की माझा मित्र आज धंद्यात उतरलाय.
पण आज काय माहित आहे मला, हा thank you. Actually मला खरं तर हे सगळे ब्लॉग बनवायचे होते की मी जे जेव्हा स्टार्टअप करत होतो, एक एक गोष्ट ज्यावेळेला इथे घडत होते ते दाखवायचं होतं तुम्हाला. पण एकटाच असल्यामुळे, सगळ्या एकट्याला करावं लागत असल्यामुळे जे काय धावपळ दमछाक होते त्यामुळे त्या व्हिडिओ बनवता येत नाही.
बरोबर आहे.
पण ठीक आहे, आफ्टर काय बोलतात अगोदरची जी हे काय पूर्वतयारी आहे ते संकेत दाखवतोय. भारी वाटलं संकेत, तू पहिल्यांदा आलास इकडे व्हिडिओ बनवाय आणि ही कायम गोष्ट आठवणीत राहील.
अरे मित्रांनो इकडे बघा, हे आपले दादाचे माणसं आहेत, ते इकडे काम करतायत.
Thank you.
इकडे बघा कटिंगचं काम चालू आहे. उद्या तर तुम्हाला, उद्या म्हणजे 2 दिवसात तुम्हाला अगदी प्रत्येकाच्या आपले जे कोकणकर ग्रुपमध्ये जेवढे युट्यूबर्स आहेत त्या प्रत्येकाच्या चॅनलवर तुम्हाला ही व्हिडिओ बघायला भेटणार आहे. पण ती उद्या पूजा ठेवली दादानी, त्याच्यामुळे उद्या संडे आहे, उद्या सगळे तिकडे येणार आहेत. पण मला काय, मी रिकाम टेकडा गावावरून इथे आलोय, त्याच्यामुळे हा एक आपल्याला दिवस अनुभवायला मिळतोय. दादासोबत आजचा दिवस घालवायचा आपल्याला मित्रांनो. तर बघूया आता पुढे आपलं काय काय, आता बघूया दादाला जे काही मदत लागणार आहे ते आपण करणार आहेत. पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूयात. तर मित्रांनो इकडे आता आपण बाहेर आलो, इकडे प्रिंट जे आहेत आपल्या टी शर्ट प्रिंट करायचे आहेत तिथे आपण आलो. हे बघा हे असे प्रिंट काढले आणि हे आपल्याला टी शर्टवरती प्रिंट करायचं आहे. बघा हे आपण सॅम्पल जो आणलं, हे टी शर्ट आपण बनवलेली आहे आधीची ती, ह्याच्यावरती इथे आपण प्रिंट करायला आलो आहे. बघा हे इकडे यांचे हे छोटेसे शॉप, फॅक्टरी आहे इथे. इकडे मोठी एक मशीन आहे, इथे प्रिंट होऊन त्यानंतर इथे येते आणि इथे आपल्या टी शर्टवरती प्रिंट करणार आहेत. तर आपण ते बघू कसं काय प्रिंट होतं ते बघूया. आजच्या दिवसभरात आपल्याला कुठं कुठं फिरायचं आहे ते. तर मित्रांनो ह्या मशीनवरती आपल्याला इथे प्रिंट करायचं आहे. आता इथे हा बघा, हा इकडे भाऊ आहे, हा दादा इकडे आता इकडे प्रिंट करणार आहे.
हा पॅन्ट
तर बघूयात आपण कसं प्रिंट होतं आहे ते.
पण अरे उलटा दिसेल ना अक्षर. काय रे,
तर आता प्रिंट करायला टाकले, बघूयात आता कसं प्रिंट होतंय आपलं टी शर्ट. इकडे दुसरा पीस पण लावतोय लगेच, फ्रंट आणि बॅक लगेच इथे प्रिंट होणार आहे एकाच मशीनवरती. बघूयात आता झालंय काय. हे बघा मित्रांनो, हे बघा, हे आपली प्रिंट आपल्या कापडावरती प्रिंट मारून झालेलं आहे. बघा एकदम असं भारी वाटायला लागलंय. फायनली प्रिंट झालं, एकदम मस्त वाटतंय.
नाही नाही, फरक नाही वाटत ना.
हे बघा, आमच्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, जे आपण गाणी बोलतो ना त्याच्यातलाच एक याच्यामध्ये टाकलेला आहे. हे बघा, हा जो इकडे जे प्रिंट केलेलं आहे ते, आणि इकडे बघा हे जो आपला टी शर्ट जो आपण पहिला आधी प्रिंट केलेला होता तो सुद्धा इथे घेऊन आलोय आणि हा आत्ता प्रिंट केलाय.
ते जाऊ दे, प्रिंटचा कलर बघ, ते जाऊ दे, हातात डार्क झालाय ना. हा बरोबर सेम चांगला. हा हा,
हे बघा, आपली बॅक साईडचा सुद्धा इथे लगेच प्रिंट करून झालेला आहे. हे बघा, आम्ही कोकणकर. हो, एक नंबर,
तुझी कंबर एक नंबर, तुझी कंबर.
<laughs> एक नंबर, भारी प्रिंट झालंय बघा. लगेच जास्त वेळ न घेता लगेच इथे आपली प्रिंट बघा, एकदम काहीच काहीच फरक नाही, एकदम सेम टू सेम. हो, असेच खूप सारे टी शर्ट आपल्याला प्रिंट करायचे आहेत. आता एवढंच दाखवतो. चला मित्रांनो, येतो बघा, हे बघा असे घेऊन चालले आपली गणपतीची <laughs> कामाला आलोय.
कामाला लागले मित्राला, कामाला
बघा इकडं नवीन नोकरी लागली इकडं मुंबईला येऊन. आता चाललोय.
हमाली करता ना, हमाली.
हे आता आम्ही प्रिंट करायला द्यायला चाललोय. जिथे आपण सकाळी गेलो होतो तिथेच आता हे कटिंग झालंय आणि चाललो प्रिंट करायला. बघा दादा, बघा दादा, चला चला चला. तर मित्रांनो हे बघा, आपण बाईक वरून चाललोय आता. हे बघा, दादा गाडी चालवतोय, दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडे शेठ आपली गाडी चालवत आहेत. आणि इकडे आता आपण चाललो हे द्यायला, जिथे आपण सकाळी प्रिंट करून आलो तिथेच आता हे प्रिंट करायला सर्व द्यायचे आहेत. चला तर मग जाऊयात. तर मित्रांनो, इकडे दादा बरोबर फिरता फिरता दादाला मदत करता करता आपल्याला एक कोकणी रील स्टार इकडे भेटलाय. तो सध्या असतो पुण्यात. ह्याला मित्रांनो
नमस्कार मंडळी, नमस्कार. कसं काय, बरे आहात ना मंडळी?
याला ओळखता का? हा आपला आहे प्रथमेशशीरकर. हा आपला कोकणी रील स्टारच आहे, पण फक्त असतो पुण्यात. ह्याचे रील्स बघा, खूप भारी भारी रील्स असतात.
भेटतील भेटतील भेटतील, तुम्हाला थोड्या वेळात कॉल
तर ह्याची मी सुद्धा ह्याला आज पहिल्यांदा भेटलोय.
तर मंडळी, आमची आज अचानक भयानक भेट झालेली आहे वाशी स्टेशनला. बघू शकता मंडळी, हे बघा आमच्यासोबत आमचे लाडके दादा पण आहेत.
दादा.
हे बघा,
कोकणचा चमकता तारा कॉमेडियन, यांच्या तुम्ही व्हिडिओ बघितले असेल.
हा
प्रथमेशशीरकर खास गाण्याच्या डुएट बघितले असाल, जबरदस्त असतात. सदैव चुकत असतं, पण ऍक्च्युली मध्ये तो चुकत नाही. कंटेंटसाठी भारी भारी गोष्टी करत असतात. आणि मी पण पहिल्यांदा भेटतोय, आमचं बोलणं व्हायचं पण भेटून वाटत नाही की आम्ही पहिल्यांदा भेटतोय.
<laughs>
तुम्हाला सगळ्यांना हसवण्यासाठी सगळं काय करावं लागतं मंडळी, समजून घ्या.
हा
चला मित्रांनो, भेटू आपण. आपल्याला आजचा दिवस पूर्ण इकडेच काढायचा आहे. चला बघूया पुढे पुढे काय होतंय.
चला चला
जायचं आपण, जायचं, चला पुढे तरी चाललोय.
चला या.
बघूयात आता आपल्याला दादा कुठे घेऊन जातोय. तर मित्रांनो, आता आलोय दादरला. दादरला थोडं दादाचं काम आहे आणि तिकडे चाललोय. बघूयात आता नक्की दादा कुठे घेऊन जातोय. दादरला तर आलोय. हे दादर ईस्टला आहे, दादर वेस्टला आहे, तुम्ही बघू शकता. हे दादरचं मार्केटमधून आम्ही पुढे चाललोय.
हा ठीक आहे,
हे आपले राष्ट्रपती इकडं आहेत, राष्ट्रपती.
चालेल चालेल, चलेगा.
चला तर आता बघूयात पुढे जायचंय आपल्याला. पुढे जायचं आहे,
आता कपडा मार्केट
कपडा मार्केटला चाललोय. कपडा मार्केट, कपडा घ्यायचा आहे आपल्याला. मित्रांनो, दादरला यासाठी आलोय. बघा इकडे कपडा मार्केट आहे, तर कपडा घ्यायला आलोय. दादा आतमध्ये बसला आहे. इकडे बघा शर्ट बसलाय आतमध्ये. हे कपडा घ्यायचा आपल्याला. तर मित्रांनो, आपला कपडा पूर्ण घेऊन झालेला आहे आणि आता आपल्याला जायचं आहे डायरेक्ट इथून दादरवरून वाशी. बघा कपडा घेऊन झाला, आता आपण निघायचं आहे डायरेक्ट वाशी.
याला पुढं.
तर मित्रांनो बघा, आपण दादरवरून हे कपडा घेऊन निघालो. टेम्पो केला होता तिथून, तर घेऊन निघालो. टेम्पोमध्ये मागे बसलोय, दादा पुढे आहे. हे बघा, हे आपलं सर्व सामान आहे. आणि इकडे बघा हायवेला पाठीमागे तुम्ही बघताय, इकडे बघा हायवेला आपण चाललोय. पोचू आता थोड्याच वेळात. आणि इकडे बघताय तुम्ही पाठीमागे गाड्या भरपूर आहेत. तो हायवेला चाललोय, ट्रॅफिक आहे. हे बघा मस्त या कापडावरती झोपलोय मस्त आणि आता पोचू थोड्याच वेळात. चला आता पोचल्यावरतीच आपण दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो फायनली आपल्या वाशीला पोचलोय आणि हे बघा हे गट्टे आहेत जे आपण घेऊन आलोय, ते आता आपल्याला काढायचे आहेत, घेऊन जायचं आहे. पटापट घेऊन झालो. हे बघा दादा घेऊन चालला, तर आता मी पण घेऊन जातो, थोडीफार त्याला मदत करतो. नाही काढून ठेवतो मला वाटतं, काढून घेतो नंतर मग वरती घेऊन जातोय. बघा काढून घेतो आधी फटाफट. चला तर मित्रांनो फायनली आपण बघितला दिवसभर कुठे कुठे फिरला.
उद्याला नाही.
तर ती आता आपण कापड वगैरे घेऊन आलो आहे. ठीक आहे बघा आता सुद्धा शॉपमध्ये 8 वाजलेत आणि ही व्हिडिओ मी आता इथे थांबवतोय. उद्या आपल्या शॉपचं ओपनिंग आहे, तर ओपनिंगला सर्वांनी यायचं आहे. दादा काय सांगशील तू आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला?
काय माहीत आहे, संकेत खूप मेहनती मुलगा आहे. पहिली तर गोष्ट गावी राहून घरची वगैरे कामं करून हे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत असतो. आता मुंबईत आलाय, मुंबईत येऊन देखील व्हिडिओ बनवतोय. खास तर मला भेटायला आलेला, पण मी त्याला एवढे कामाला लावले ना आज की विचारू नका.
हां
गदामजुरी करून घेतली याच्याकडून. पण शेवटी मित्र आहे, मित्र कधी नाही बोलत नाही कोणत्या कामाला. आणि असे मित्र जर तुमच्याकडे असेल तर त्यांना जपा. सो भारी वाटलं. तू थांबावास उद्या उद्या असं मला वाटतं. पण नक्की बाकीच्या युट्यूबरना जसं सपोर्ट करता तसं संकेतला देखील सपोर्ट करा. खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार.
चला तर मित्रांनो भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.